नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील आज उपोषणाला बसून झालाय तिसरा दिवस. आज तिसऱ्या दिवशी माननीय खासदार सुप्रिया सुळे ह्या आज मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आझाद मैदानावरती गेल्या. तिथे गेल्यानंतर थोडा गोंधळ झाला. शरद पवारांविरुद्ध काही घोषणाबाजी झाली आणि अशा आपल्यासमोर वेगवेगळ्या क्लिप आल्यात. मीडियामध्ये त्या काही क्लिप आता व्हायरल होऊ राहिल्यात. त्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या क्लिप आल्यात, काय आल्यात ते सविस्तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहू. मी तुम्हाला त्या क्लिप्स दाखवतो.
हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आलेले होते आणि आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांची आपण पाहतोय की मराठा आंदोलकांनी अडवलेले आपल्याला पाहायला मिळते. मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. मनोज जरांगे यांना भेटून सुप्रियाताई जे आहेत सध्या आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे ज्या आहेत त्या मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आलेल्या होत्या. मात्र मनोज सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवलेली आपल्याला पाहायला मिळते. गोंधळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडीवरती आपण पाहतोय की गाडीच्या समोर हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते आडवे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सुप्रियाताईंना जाऊ देणार नाही अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मनोज जरांगेने आवाहन केलेलं आहे की आलेल्या नेत्यांना कुणी आडवाडवी करू नका, मात्र त्याचं कोणतंही पालन जे आहे मराठा बांधवांकडून होत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं बेशिस्त वर्तन जे आहे त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगेंनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या मात्र सूचनांचं पालन या ठिकाणी मराठा आंदोलक करताना पाहायला मिळत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं हुज्जत जी आहे ती मराठा आंदोलकांकडून या ठिकाणी घातली जाते आणि सुप्रियाताई सुळे यांची गाडी आपण पाहतोय की या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवून धरलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की या गर्दीतून सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते, मात्र मराठा आंदोलक जे आहेत ते ऐकायला तयार नाहीत आणि आपण पाहतोय की अशा पद्धतीनं गोंधळ जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. गाडीवरती आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांची गाडी या ठिकाणी थेट अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडीमध्ये स्वतः सुप्रियाताई सुळे आहेत आणि आपण पाहतोय की या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे ती गर्दीतून काढली, आणि गाडी जी आहे ती पुढे गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मराठा आंदोलक जे आहेत आपण पाहतोय की गोंधळ घालताना पाहायला मिळतात. मनोज जरांगेंनी केलेलं आवाहन त्याला मात्र हरताळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून फासला जातोय आणि आपण आणि आपण पाहतोय की या ठिकाणी
मराठ्याचा वाटोळा शरद पवारला केलाय, मराठ्याचा वाटोळा शरद पवारला केलाय.
विशाल विशाल
शरद पवारांच्या विरोधात एक मोठा संताप मराठा आंदोलकांकडून या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मात्र त्यानंतर ते आपल्या गाडीकडे येत असताना मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. त्यांनी गाडीपर्यंत पोहोचण्यामध्ये देखील अडचणी आलेल्या आहेत. यापुढे त्यांची गाडी जी आहे ती जाऊही दिली नाही. चारी बाजूंनी मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीला घेराव घातला. एक मराठा लाख मराठाची घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. सुप्रिया सुळे यांच्या गाडीवर आंदोलकांनी अक्षरशः बॉटल्स ज्या आहेत त्या फेकलेल्या आहेत. मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. शरद पवारांच्या विरोधात त्यांच्याकडून घोषणाबाजी, एक मराठा लाख मराठा असं म्हणत घोषणाबाजी त्यांच्याकडून करण्यात आली. सुप्रिया सुळे यांना गाडीपर्यंत पोहोचण्यामध्ये देखील मोठी अडचण आलेली होती, कारण चहूबाजूंनी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातलेला होता आणि ज्या वेळेला त्या गाडीमध्ये बसल्या त्यावेळेला सुद्धा चारी बाजूंनी गाडीला मराठा आंदोलकांनी घेराव घातला.
मराठ्याचा वाटोळा शरद पवारला केलाय, मराठ्याचा वाटोळा शरद पवारला केलाय.
तर टीव्ही नाईन मराठीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहे ते आपण या
या परिसरात काहीसा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. सुप्रिया सुळे आता निघालेल्या आहेत, तर दुसरीकडे मराठा आंदोलक घोषणाबाजी करतायत.
Hello hello.
आपण पाहतोय सुप्रिया सुळे आता निघालेल्या आहेत आणि हे आंदोलक त्यांना भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. सुप्रिया सुळे यांनी विविध मुद्द्यांवरून खरं तर सरकारवर हल्लाबोल केलाय.
मराठ्याचा वाटुळा शरद पवारला केलाय, मराठ्याचा वाटुळा शरद पवारला केलाय.
विशाल विशाल.
मराठ्याचा वाटुळा शरद.